श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. Allrounder या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत आहे. उद्या आहे deepamavsya. तसेच याच अमावस्येला आषाढी अमावस्या, गटारी अमावस्या या नावाने देखील ओळखले जाते. तसेच उद्या गुरुपुष्यामृत योग देखील आहे आणि या योगामध्ये जर आपण काही उपाय केले, काही सेवा केल्या तर त्या खूप म्हणजे खूप प्रभावी ठरत असतात. तसेच या दिवशी आपल्या मुलांना देखील ओवाळलं जातं. दीप म्हणजे प्रकाश, तेथून अंधार कायमचा नाहीसा होतो. अंधार म्हणजे काय तर संकट आणि दीप म्हणजे तेज. ज्या ठिकाणी तेज प्रकाश असतो तिथून संकट कायमचं निघून जातं. असे दिव्यांचे तेज मुलांना मिळावे, तसेच संकटावर मात करावी यासाठी घरातील लहान मुलांना दिव्यांनी ओवाळले जाते. याला धार्मिकदृष्ट्या खूप महत्त्व आहे. याचा संबंध कृष्णकथेमध्ये देखील आढळतो. यमुनेच्या तीरावर नियमितपणे गायी मृत्युमुखी पडत होत्या. यामागे कालिया नाग कारणीभूत आहे असे बाळकृष्णाला समजले. बाळकृष्णाने नदीत उडी टाकून त्या नागावर स्वार होऊन वश करून बासरी वादन करत सर्वांना भयमुक्त केले. यामुळे यशोदेसह सर्व महिलांनी बाळकृष्णाला दिव्याने ओवाळलं. यामुळे त्याच्यासारखे तेज धैर्य आमच्याही मुलांना मिळू दे अशी प्रार्थना करतात. तेव्हापासून ही प्रथा सुरू झाली आहे. या प्रथेमुळे अनेक घरामध्ये लहान मुलांना दिव्यांनी देखील या दिवशी ओवाळलं जातं. तसेच या दिवशी आपल्याला काही उपाय देखील करायचे आहे. भरपूर वेळा आपल्या आयुष्यामध्ये अनेक अडचणी, अडथळे, संकटे असतात आणि ते काही संपायचं नाव घेत नाही. तसेच आपण मेहनत तर घेत असतो, पण मेहनतीचे देखील आपल्याला पाहिजे तसे फळ हे काही केल्या मिळत नाही. मग आपल्या कष्टाला नशिबाची साथ मिळण्यासाठी, आपल्या आयुष्यातील दुःख, दारिद्र्य, गरिबी दूर होण्यासाठी या दिवशी कोणते उपाय करावे, कोणत्या सेवा कराव्या याचबद्दलची माहिती मी आज तुम्हाला या व्हिडिओमधून देणार आहे. तत्पूर्वी तुम्ही Allrounder या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल लाईक करा व सबस्क्राईब देखील करा. तसेच कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा हर हर महादेव किंवा ओम पितृदेवताय नमः लिहायला विसरू नका, की जेणेकरून आपल्याला देखील पितरांचा आशीर्वाद हा प्राप्त होईल. आता या अमावस्येच्या दिवशी आपण सकाळी लवकर उठायचं आहे. अगदी तुम्ही ब्रह्ममुहूर्तावरती उठलं तरी पण चालेल. ब्रह्ममुहूर्तावरती आपण जी काही पूजा करतो, सेवा करतो तर त्या सेवेचे आपल्याला अगणित फळ मिळत असते. या दिवशी आपण घरामध्ये गोमूत्र शिंपडायचं आहे किंवा पाणी घ्यायचे आहे. पाण्यामध्ये हळद टाकायची आहे आणि हे पाणी आपण घरामध्ये शिंपडावं. आता का शिंपडायचं आहे? कारण आपण घरामध्ये नकारात्मक बोलत असतो किंवा मांसाहार देखील करत असतो. घराची शुद्धी होण्यासाठी आपण गोमूत्र शिंपडायचं आहे आणि त्यानंतर आपण जी काही पूजा करतो तर ती पूजा ही सफल ठरत असते. तसेच थोडीशी हळद घ्यायची आहे, हळदीमध्ये गोमूत्र टाकावं. तसेच एक भीमसेनी कापराची वडी कुस्करून टाकायची आहे आणि त्याने उंबरठ्याचं लेपन करायचं आहे. दाराबाहेर रांगोळी काढायची आहे. अगदी मोठी रांगोळी काढणे शक्य नसेल तर छोटी रांगोळी काढली तरी पण चालेल. फक्त माता लक्ष्मीची पावलं काढली तरी पण चालेल. एका पावलामध्ये हळद टाकायचं आहे, दुसऱ्या पावलामध्ये कुंकू टाकायचं आहे. यामुळे साक्षात माता लक्ष्मीचा वास हा आपल्या घरामध्ये होत असतो. आता या दिवशी आपण दीपामावस्येची पूजा देखील करायची आहे. एक चौरंग किंवा पाट मांडायचा आहे. आता सर्वात प्रथम एक दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे, कारण की आपण जो काही उपाय करतो तर त्याला दिवा साक्षी असतो असे म्हणतात. जे काही गरम धातूचे दिवे असतील किंवा मातीच्या पंत्या असतील तर त्या स्वच्छ धुवून घ्यायच्या आहे, स्वच्छ पुसून घ्यायच्या आहे.
आपण थोडीशी तांदळाची रास खाली ठेवायची आहे. तांदळावरती आपण हळदी कुंकू अर्पण करायचं आहे आणि त्यावरती आपल्याला हे दिवे ठेवायचे आहे. घरामध्ये किती पण दिवे असू दे, अगदी 10 किंवा 12, तर सर्व दिवे आपण या दिवशी आवर्जून पूजायचेच आहे. अगदी दिवाळीच्या काळामध्ये आपण जास्त दिव्यांचा वापर करत असतो, तर ते सर्व दिवे काढायचे आहे आणि त्या सर्व दिव्यांची या दिवशी पूजा ही आवर्जून करायचीच आहे. दिव्यांना देखील हळदी कुंकू लावावं, फूल वाहावं, दिव्यामध्ये शुद्ध तूप टाकायचं आहे, दिवा प्रज्वलित करायचा आहे आणि आपल्याला थोड्याशा लाह्या घ्यायच्या आहे, लाह्या या दिव्यांमध्ये टाकायच्या आहे आणि थोडीशी खडी साखर देखील या दिव्यांमध्ये टाकावी. यामुळे आपल्या आयुष्यातील अडचणी, अडथळे, संकटे दूर होण्यास मदत होत असते. तसेच आपली घराची, मुलांची, पतीची प्रगती देखील होत असते. त्यामुळे या दिवशी जेवढे पण दिवे प्रज्वलित करणार आहोत तर त्या प्रत्येक दिव्यामध्ये आपण थोड्याशा लाह्या आणि थोडीशी खडी साखर आवर्जून टाकायचीच आहे. आता या दिवशी आपल्याला 11 दिव्यांचा उपाय करायचा आहे. आता हा उपाय कोण करू शकतं? घरातील कोणत्याही व्यक्तीने हा उपाय केला तरी पण चालेल. फक्त सूतक असेल किंवा मासिक धर्म असेल तर या काळामध्ये आपल्याला हा उपाय करता येणार नाही. तसेच आपण जो काही उपाय करणार आहोत त्याबद्दल आपण कुणालाही सांगायचं नाही. मग शेजारची व्यक्ती असो किंवा नातेवाईक असो, भरपूर वेळा आपण कुणाला तरी सांगतो, मग आपण जो काही उपाय केला तर तो सफल ठरत नाही. त्यामुळे कुणालाही न सांगता गुपचूप आपण हा उपाय करायचा आहे. कणकेचे 11 दिवे बनवून घ्यायचे आहे. आता 11 बनवण्याऐवजी तुम्हाला अगदी घरामध्ये देखील पूजनासाठी दिवे लागत असतील तर ते दिवे देखील तुम्ही त्याच वेळेस बनवून घेऊ शकता. तसेच आपल्या मुलांसाठी देखील एक कणकेचा दिवा या दिवशी आवर्जून बनवायचा आहे. मग अगदी तुम्ही गुळाचे कणकेचे दिवे देखील बनवू शकता किंवा अगदी कणिक मळत असताना त्यामध्ये मीठ टाकायचं नाही, चिमूटभर हळद टाकायची आहे. त्या पद्धतीने देखील तुम्ही कणकेचे 11 दिवे बनवू शकता. आता हे कणकेचे दिवे बनवून झाल्यानंतर आपण एखादं ताट घ्यायचं आहे. त्या ताटामध्ये आपण एक कणकेचे दिवे ठेवायचे आहे. त्यामध्ये कापसाची दुहेरी वात टाकायची आहे. त्या वातीला देखील हळदी कुंकू लावायचं आहे आणि प्रत्येक दिव्यामध्ये आपण शुद्ध तूप टाकायचं आहे. आता आपण 2 ताट तयार करायचे आहे. एका ताटामध्ये 11 दिवे ठेवायचे आहे तर दुसऱ्या ताटामध्ये आपण जे काही घरामध्ये दिवे ठेवणार आहोत किंवा घराच्या बाहेर लावणार असाल, तुळशीजवळ ठेवणार असाल तर ते सर्व दिवे त्या ताटामध्ये ठेवायचे आहे. आता यातील एक दिवा उचलायचा आहे आणि आपल्या मुलांना त्याने औक्षण करायचं आहे. या दिवशी आपल्या मुलांचं औक्षण करणे याला खूप महत्त्व आहे. यामुळे मुलांना जी काही नजरबाधा झालेली असते किंवा इडापिडा, दुःख, दारिद्र्य आपल्या मुलांच्या मागे असते तर ते दूर होण्यास मदत होते असे म्हणतात. आता यानंतर हे 11 दिवे घेऊन जवळपास असणाऱ्या आपल्याला मारुतीच्या मंदिरामध्ये जायचं आहे. आता तसे तर अमावस्येच्या दिवशी देखील मारुतीच्या मंदिरामध्ये 11 कणकेचे दिवे लावले जातात. यामुळे आपण आपल्या आयुष्यातून भयमुक्त होत असतो. तसेच कोणतेही अडचणी, अडथळे, संकटे हे आपल्यावरती येत नाही असे देखील म्हणतात. त्यामुळे 11 कणकेचे दिवे घेऊन आपण जवळपास असणाऱ्या मारुतीच्या हनुमानाच्या मंदिरामध्ये जायचं आहे. आता प्रत्येक गावामध्ये मारुतीचं मंदिर हे असतंच, त्यामुळे आपण तिथे या दिवशी आवर्जून जावं. मारुतीच्या मंदिरामध्ये गेल्यानंतर आपण तिथे हे दिवे ठेवायचे आहे आणि या दिव्यांमध्ये आपण शुद्ध तूप टाकायचं आहे. हे दिवे प्रज्वलित करायचे आहे. दिव्याला हळदी कुंकू लावायचं आहे. फूल वाहणे शक्य असेल तर फूल देखील वाहावं आणि तिथे मारुती रायासमोर आपण हे दिवे प्रज्वलित करायचे आहे.
आता यानंतर आपल्याला काही सेवा देखील करायची आहे. भरपूर वेळा आपण फक्त उपाय करतो, पण त्याचसोबत जर आपण काही सेवा केल्या नाही तर आपल्याला त्याचा काही एक रिझल्ट बघायला मिळत नाही. त्यामुळे सेवा करणे देखील तितकेच गरजेचं आहे. तर आपण हनुमान चालिसाचं पठण करायचं आहे. आता तिथेच बसून अगदी तुम्ही हनुमान चालिसाचं पठण केलं तरी पण चालेल. अगदी म्हणणे शक्य होत नसेल तर मोबाईलवरती लावून द्या, श्रवण केलं तरी पण चालेल. पण हनुमान चालिसाचं पठण या दिवशी आपण आवर्जून करायचंच आहे. तसेच आपण ओम हनुमते नमः, ओम हनुमते नमः या मंत्राचा आपल्याला जेवढ्या वेळात शक्य होईल तेवढ्या वेळात जप देखील आपण तिथे करायचा आहे. त्यानंतर तुमची जी काही इच्छा आहे, मनोकामना आहे तर ती मारुती रायाजवळ व्यक्त करायची आहे. मग कठीणातील कठीण कोणतीही इच्छा असो, धनप्राप्ती होत नाही किंवा घरामध्ये पैसा येत नाही किंवा इतरही काही अडचणी अडथळे असतील, मुलांची प्रगती होत नसेल तर त्याबद्दल देखील आपण मारुती रायाला सांगायचं आहे. तसेच या दिवशी आपण थोडे कणकेचे गोळे बनवायचे आहे. त्यासोबत आपण एक दिवा देखील घ्यायचा आहे. कणकेचा दिवा घेऊ शकता. आता हे कणकेचे गोळे अगदी 5 किंवा 6 गोळे तयार करा आणि हे कणकेचे गोळे जवळपास असणाऱ्या नदी तलावामध्ये टाका. यामुळे आपली धनप्राप्तीची इच्छा पूर्ण होते. माता लक्ष्मी ही आपल्या घरामध्ये वास करते. त्याचसोबत आपल्याला जे काही पैशांचे अडचणी अडथळे चालू आहे तर ते देखील दूर होण्यास मदत होत असते. त्यामुळे अगदी प्रत्येक अमावस्येला तुम्ही माशांना पिठाचे गोळे आवर्जून खायला द्यायचे आहे. त्यानंतर आपण जो काही कणकेचा दिवा घेतलेला आहे तर तो कणकेचा दिवा आपण नदीकाठी किंवा तलावाकाठी किंवा अगदी विहिरीजवळ जिथे पण पाण्याचा संगम असेल तर आपल्याला तिथे आवर्जून प्रज्वलित करायचा आहे. आता हा दिवा अगदी आपल्या पितरांच्या नावाने प्रज्वलित केला जातो. यामुळे पितरांना मोक्ष प्राप्त होतो, त्यांच्या आत्म्याला शांती देखील मिळते. तसेच आपण जेव्हा कणकेचा दिवा तिथे ठेवत असतो तेव्हा देखील आपण आपल्या पूर्वजांचे पितरांचे स्मरण देखील करायचे आहे. तसेच ओम पितृदेवताय नमः, ओम पितृदेवताय नमः या मंत्राचा जप देखील करायचा आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या Allrounder या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.